नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे काळ्या उडदाच्या डाळीचं मस्त झणझणीत हिरव्या मिरचीचं घुटं. तर त्याचं साहित्य मी इथं घेतलंय, तुम्हाला दाखवते. इथं मी एक छोटी वाटी भरून उडदाची डाळ घेतली काळ्या पाटीची. इथं तेल घेतलंय, मीठ लागणार आहे, हळद लागणार आहे, थोडासा हिंग आणि पाणी. इथं घेतलंय मिरच्या, थोडा लसूण लसूण आलं, जिरं आणि कोथिंबीर. आता मी इथं कुकरचा डबा घेतलाय, त्यात आपण डाळ टाकून घेऊ त्या उडदाची. उडदाची डाळ छान आता मस्त डाळ मी पाच वेळा धुवून घेतली. मस्त आता ही उडदाची डाळ मी धुवून घेतली. आता ह्यामध्ये आपण पाणी टाकूया. कुकरमध्ये इथं पाणी ठेवलंय मी आधी. आणि मस्त ह्याचे आपल्याला जवळजवळ पाच शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे डाळ चांगली शिजली जाईल आपली. गॅस चालू करते, याला छान अशा पाच शिट्ट्या करून घेते, म्हणजे डाळीचा पूर्ण गाळ होईल, म्हणजे आपलं परफेक्ट घुटं तयार होईल. अशा प्रकारे आता इकडे शिट्ट्या झालेल्या आहेत माझ्या, मस्त पाच शिट्ट्या करून घेतल्या. लसूण टाकते, इथं आलं टाकलंय आणि आपल्याला जसं आवडेल असं तिखट आपण ह्या मिरच्या टाकूया. आता ह्याचं मस्त वाटण करून घेते मी बारीक. हे सगळं मी वाटण वाटून घेतलंय. आपल्याला कढीपत्ता पण लागणार आहे. आता छान असा कढीपत्ता तोडून आणलाय बघा मी, मस्त छान बघा ताजा एकदम कढीपत्ता आहे, वास पण छान येतोय. आपल्याला लागणार आहे आता कढीपत्ता. डाळ आपली शिजली आहे. अशी बारीक डाळ मस्त आपली शिजली, मस्त गाळ झालाय तिचा. अशी बारीक मस्त डाळ शिजून झाली आपली. डाळ शिजल्याशिवाय पण घुट्याला चिकटपणा येत नाही, त्यामुळे परफेक्ट डाळ शिजवावं लागते घुट्यासाठी. अशी कच्ची राहून चालत नाही, अशी शिजून झाली डाळ. ठीक आहे, गॅस चालू करून मस्त पॅन तापायला ठेवलाय. पॅन आता आपला तापलाय, ह्याच्यात तेल टाकते फोडणीसाठी. आता वाटणात पण आपण जिरं टाकले, पण थोडंसं इथं मी अजून अख्खं जिरं टाकून घेते.
कडेला जे वाटण वाटले मिरची लसूण आल्याचं ते टाकून घेते. आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं. मिरच्या खूप तिखट आहेत या, त्यामुळे मी प्रमाणातच टाकते हे. आता ह्यात टाकते थोडंसं हिंग आणि टाकूया कढीपत्ता. कढीपत्त्याशिवाय घुटं छान लागत नाही, त्यामुळे कढीपत्ता हा लागतो तिथं आपल्याला. टाकूया थोडीशी हळद. छान आता आपलं हे परतून झाले आणि त्यात टाकून देते हे शिजलेली आपली उडदाची डाळ. आता थोडंसं आपण ह्याच भांड्यात पाणी टाकले. घुटं थोडं आपल्याला पातळच करावं लागतं. घुट्याला फोडणी दिली मी आता बघा, मस्त आपलं परफेक्ट अगदी छान घुटं तयार झाले. ही पण रेसिपी आपली गावरानच आहे अशा पद्धतीने. आता टाकू त्यात चवीनुसार मीठ आणि टाकूया आता शेवटचं कोथिंबीर. मस्त हलवूया, गॅस मोठा करू आणि ह्याला छान उकळी येऊ देऊया. आता ह्याला छान मस्त उकळी येऊ द्या. झाकण काय टाकत नाही मी ह्याच्यावर, झाकणाची गरज नाहीये. आता आपलं घुटं बघा छान तयार झाले. मस्त त्या घुट्याला चिकटपणा पण आलाय. आता गॅस बंद करते मी. मस्त इथं आपण वाढायला घेऊया. गावरान असं मस्त काळ्या उडदाच्या डाळीचं घुटं मी आज तयार केले. मस्तपैकी भात आणि घुटं खूप छान लागतं अगदी गावरान पद्धतीने. मस्त घुटं बघा मी तयार केले आज, खूप छान तिखट मस्त बाजरीची भाकरी चुरून किंवा भातावर खूप छान लागतं. तर अशा प्रकारे मी उडदाच्या डाळीचं घुटं तयार केलेलं आहे. तुम्ही घरी करून बघा ह्या पद्धतीने. मला कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि मला सांगा कसं झालंय ते. धन्यवाद.